जालना येथील कालिका स्टीलच्या वतीने विश्वकर्मा दिनानिमित्त आयोजित क्रिएट टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी शाश्वततेचा गौरव करणाऱ्या आकर्षक ट्रॉफी तयार केल्याचं पाहायला मिळालं. विजेत्या तीन संघांना दिनांक सतरा सप्टेंबर रोजी हॉटेल गॅलेक्सी येथे बुधवारी प्रत्येकी एक लाखांचे बक्षीस देऊन मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. Celebrating Sustainability, a tribute to the changemaker या थीमवर ट्रॉफी तयार करण्याचे आवाहन कालिका स्टीलकडून करण्यात आले होते. विविध सव्वीस जिल्ह्यातील एक हजाराहून अधिक विद्यार्थ्यांनी यात सहभाग नोंदवला. अंतिम फेरीसाठी पन्नास संघांची निवड करण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी स्क्रॅपशालाच्या संस्थापक शिखा शहा, ई एफ पॉलमायरचे सहसंस्थापक पुरणसिंग राजपूत, इकोस्तव एन्व्हायरमेंटल सोल्युशनच्या सहसंस्थापक गौरी मिराशी यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन ट्रॉफी तयार केल्या. या ट्रॉफींचे यतीन पांड्या, संजय जमकर यांनी परीक्षण करून विजेत्यांची निवड केली. यात पुणे येथील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, अमरावती येथील P R Pote Patil college of engineering आणि मुंबई येथील ठाकूर कॉलेज ऑफ आर्किटेक्चर या संघांनी प्रत्येकी एक लाखांचे विजेतेपद पटकावले. तसेच नाशिक येथील N D M V P Sharadchandra Pawarji college of architecture, Kolhapur येथील कोल्हापूर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि पुणे येथील doctor Bhanuben Nanavati college of architecture या संघांना प्रत्येकी दहा हजारांचे बक्षीस देण्यात आले. विजेत्यांना कालिका स्टीलचे संचालक घनश्याम गोयल, अनिल गोयल, अनुज बन्सल, बनारसीदास जिंदाल, गोविंद गोयल, यतीन पंड्या, संजय जामकर आदी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती. याची माहिती कालिका स्टीलचे घनश्याम गोयल, गोविंद गोयल यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
एकंदरीत कार्यक्रम.
इस साल काफ़ी अच्छा रिस्पांस रहा है. तीन हज़ार स्टूडेंट्स ने इसमें पार्टिसिपेट किया था. उसमें से हमने शॉर्ट लिस्ट करके दो सौ स्टूडेंट्स को पार्टिसिपेट के लिए बुलाया है. यहाँ पे पचास कॉलेजेस के स्टूडेंट्स हैं वो और बहुत अच्छा रिस्पांस मिला है. सिविल इंजीनियर और स्ट्रक्चरल इंजीनियर्स के लिए अ, के लिए कार्यक्रम रखा था. सस्टेनेबिलिटी के ऊपर हम ये जागरूकता लाने के लिए कार्यक्रम करते हैं और इसमें जो हमें रिस्पांस मिल रहा है, उसके लिए हम बहुत आभारी है सबके. धन्यवाद.
कॉलेज लेवल कॉम्पिटिशन आहे, जे अ, कालिका स्टीलच्या वतीने आम्ही स्टेट लेवलवर घेतो आहे आणि हे तिसरा एडिशन आहे. क्रिएट नावाचं हे कॉम्पिटिशन आहे, अ, जे की सिव्हिल, स्ट्रक्चरल आणि आर्किटेक्चरल स्टुडंटसाठी आहे. आणि अ, यावर्षी थीम जे आपण अ, ठरली आहे ते सस्टेनेबिलिटी आहे. आणि अ, या कॉम्पिटिशनमध्ये तीन हजारपैकी जास्त स्टुडंट्सनी सहभाग नोंदवला होता आणि अ, आजचा फायनल इव्हेंटला आपण पन्नास टीम्स, ज्या की दोनशे स्टुडंट्स आहेत, त्यांनी जालना जालनाला इन्व्हाइट केलेलं आहे आणि त्यांनी इकडे येऊन अ, खूप सुंदर मॉडेल्स जे सस्टेनेबिलिटीसाठी आहे त्यांनी बनवलेले आहे.
मला काय सांगाल, एकीकडे एकीकडे स्टील उद्योग, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काहीतरी नवीन करायला पाहिजे.
अ, मी सेकंड जनरेशन आहे कालिका स्टील्समध्ये आणि माझं शि- शिक्षण पण इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचं आहे आणि अ, जेव्हा मी कंपनी जॉईन केली आणि अ, कामाला लागलो तर मला एक अ, असं वाटत होतं की इंडस्ट्री आणि अकॅडमिक्स याच्यामध्ये एक ब्रिज असायला पाहिजे, कारण की आजचे जे स्टुडंट्स आहे, आजचे जे इंजिनिअरिंग स्टुडंट्स आहे, ते फ्युचरचे आपले चेंज मेकर्स आहेत, ते आपले कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीला योगदान देणार आहेत. तर अ, यासाठी हे कॉम्पिटिशन आम्ही चालू केलं आहे.
स्लोगन म्हणलं तर अं,
हेच आमचं ध्येय आहे की प्रोग्रेस च्या सोबत सस्टेनेबिलिटी हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि ह्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून तून आम्ही हेच ऑब्जेक्टिव्ह सेट करतो आहे. आणि ॲज अ मॅन्युफॅक्चरर पण आमचा खूप लक्ष आहे की आम्ही एन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंटसाठी काही नुकसान न कर करता आपण प्रोडक्शन करायचं, हे आमचा प्राईम ऑब्जेक्टिव्ह आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.